ते अतिशय ताकदीने केलेलं आहे, अतिशय ताकदीने केलंय. आपण प्रचंड प्रमाणात निधी आणण्याचा यशस्वी प्रयत्न केलाय, परंतु मुख्यमंत्री म्हणतात तसं हे विकास कामाचं हे फक्त ट्रेलर होतं, पिक्चर अभी बाकी आहे असं त्यांचा डायलॉग आहे. आणि माझं म्हणणं आहे, मूळ मुद्दा असा आहे की वीस तारखेला विधानसभेच्या निवडणुकीचं मतदान आहे आणि पुढचे पाच वर्ष आपला प्रतिनिधी म्हणून नेमकं कोणाला निवडून द्यायचं हा महत्वाचा निर्णय आपण घेणार आहोत. गेले पाच वर्ष आपण माझं काम बघितलं, अडीच वर्ष विरोधी पक्षातला आमदार म्हणून आणि नंतरचे अडीच महायुतीचा सत्ताधारी आमदार म्हणून. मला आपल्याला साधे काही प्रश्न विचारायचे ज्याच्यातनं अनेक गोष्टी आपल्याही मनामध्ये स्पष्ट होतील. जळकोट किंवा या परिसरातल्या ज्या गावातून आपण आलाय त्या गावाला अडीच वर्ष पहिले जे होते, ठाकरे सरकार जेव्हा होतं, काँग्रेस, शिवसेना आणि राष्ट्रवादीचं सरकार होतं, तेव्हा आपल्या गावाला किती निधी मिळाला विकास कामांसाठी, या बाबतीत जर कोणी सांगू शकलं तर चांगलं होईल. आपण जळकोटपासून सुरुवात करू. किती निधी मिळाला जळकोटला पहिल्या अडीच वर्षामध्ये?
पहिल्या अडीच पहिल्या अडीच वर्षात तीन लाख मिळालं होतं.
पहिल्या अडीच वर्षामध्ये पूर्ण तीन लाख रुपये मिळाले.
नंतर
नंतरच्या अडीच वर्षात जलजीवनचे अकरा कोटी
जलजीवनचे अकरा कोटी आणि नंतर तीन कोटी, जवळजवळ सोळा कोटी, चार कोटी,
आणि वेगळे चार कोटी. फरक कळतोय तुम्हाला?
आता कसा?
जळकोट गावाला पहिल्या अडीच वर्षात महाविकास आघाडी सरकार असताना तीन लाख रुपये मिळाले आणि नंतरच्या अडीच वर्षामध्ये अकरा कोटी आणि त्याच्यानंतर चार पाच कोटी मिळाले. आपल्या गावामध्ये जी विकास कामं गरजेची होती वेगवेगळ्या गावामध्ये, त्या विकास कामांची माहिती घेऊन तुमच्या म्हणण्यानुसार निधी देण्याचा आपण प्रामाणिकपणे प्रयत्न केला. आपल्या या भागातली एक अतिशय महत्वाची मागणी होती, ती म्हणजे नळदुर्ग हा वेगळा तालुका करा. होती का नाही? आहे का नाही? मग आपल्या सरकारने अतिरिक्त तहसील कार्यालय मंजूर केलं. आता नळदुर्गला तहसीलदार बसतात, माहिती आहे का तुम्हाला? मग हे महाविकास आघाडीला का जमलं नाही? साधा विषय. आपल्या नळदुर्गमध्ये खास बाब म्हणून पाच एकर जागा आपल्या मुख्यमंत्र्यांनी एकनाथरावजी शिंदे साहेबांनी उपलब्ध करून दिली. पाच कोटी रुपये उपलब्ध करून दिले. आपल्या राज्यातली पहिली बसवसृष्टी महात्मा बसवेश्वरांचं स्मारक तिथे होतंय. महाविकास आघाडीने का नाही दिला?
अडीच कोटी रुपये आपण वसंतराव नाईक साहेबांच्या स्मारकासाठी दिले. अडीच कोटी रुपये उपलब्ध केले, भूमिपूजन झालं. हे काँग्रेसला का जमलं नाही? आपण नळदुर्गला शादी खाण्यासाठी दोन कोटी रुपये दिले, भूमिपूजन केलं, हे काँग्रेसला का जमलं नाही? पाच एकरवरती बौद्ध विहार करतोय आपण, बारा एकरवरती मराठवाडा मुक्ती संग्राम करतोय, त्यांचं स्मारक करतोय. तुळजापूरला आपण पैसे उपलब्ध करून दिले, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं स्मारकाचं भूमिपूजन केलं, आपल्या जिल्ह्यातलं पहिलं स्मारक. आपण अण्णाभाऊ साठेंचा पूर्णाकृती पुतळा करतोय, पन्नास कोटीचं प्रशिक्षण केंद्र तुळजापूरला करतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आलाय, सुशोभीकरणाचं काम चाललंय. आपल्या देशातलं सगळ्यात मोठी शिवसृष्टी आपण तुळजापूरला रामदाराला लागून करतोय, आई तुळजाभवानीच्या मंदिराच्या मागे. छत्रपती शिवाजी महाराजांना आई तुळजाभवानी भवानी तलवार देतीये, एकशे आठ फीटचं शिल्प बनवतोय आपण, स्टेनलेस स्टील आणि ब्रॉन्झचं शंभर कोटीचा प्रकल्प आहे. हे मी का सांगितलं? सर्व जातीच्या धर्माच्या लोकांच्या अपेक्षा लक्षात घेऊन आपण त्या मार्गी लावतोय. आपण आपल्या पूर्ण भागाचा कायापालट आर्थिक विकास करण्याच्या अनुषंगाने तीन विषय हातात घेतलेत. ऐतिहासिक विषय, आपल्या भागाचा आर्थिक चेहरा मोहरा बदलणार आहे. पहिला मुद्दा म्हणजे दुष्काळी परिस्थितीमध्ये सुद्धा आपल्या जिल्ह्याला आठही तालुक्याला पाणी मिळावं म्हणून डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांनी तेवीस वर्षापूर्वी दोन हजार एक साली कृष्णा खोऱ्याचं पाणी इथे आणून घेण्याचा निर्णय मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये करून घेतला होता. अक्षरशः पूर्ण राजकीय ताकद वापरून आक्रमकपणे त्यांनी त्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये तो निर्णय करून घेतला. तेवीस वर्षानंतर आपल्या सरकारने अकरा हजार सातशे कोटी रुपये मंजूर केले. रामदऱ्याच्या इथे एक महिन्यामध्ये पाणी प्रत्यक्षात उपलब्ध होणार आहे. रामदरा कुठे? तुळजापूरला आई तुळजाभवानीच्या मंदिराच्या मागच्या बाजूला. कुठला घेतलाय आपण? आपल्या तालुक्यामध्ये किमान दोन मोठ्या एमआयडीसी आपण घेतोय. आपल्या शेजारी होर्टीला आणि मोरट्याला अडीचशे एकरची एमआयडीसी, त्याचं कॉन्टोर सर्वे वगैरे काम चालू आहे. तिथे जास्त करून सौर ऊर्जेचा प्रकल्प घेणार आहे. परंतु तामळवाडीला, तामळवाडी माहिती आहे ना, सोलापूरहून एक पंधरा सतरा किलोमीटर वरती आहे, तिथे तीनशे सत्तर एकर भूसंपादनाची प्रक्रिया एमआयडीसीने सुरू केली. दीडशे सोलापूरच्या उद्योजकांबरोबर माझी दोन वेळेस बैठक झाली आहे आणि हे उद्योजक आपल्या तामळवाडीमध्ये फॅक्टरी टाकायला तयार आहेत. प्रत्येक उद्योजक साधारण सत्तर ते नव्वद कामगारांना रोजगार उपलब्ध करायला तयार आहे आणि या फॅक्टरीच्या माध्यमातून, उद्योजकांच्या माध्यमातून बारा हजार आपल्या मुला मुलींना नोकरी, रोजगार उपलब्ध करून द्यायचं उद्दिष्ट आपण ठरवलंय. मी काय म्हणतोय समजून घ्या. तामळवाडीच्या एम I D सीत दीडशे उद्योग, छोटे आणि मध्यम, आणि त्या उद्योगाच्या माध्यमातून बारा हजार मुलांना आणि मुलींना रोजगार आपल्याला उपलब्ध करून द्यायचा आहे. मोठं काम आहे. उद्योजक बघणार आहेत, ज्या लोकप्रतिनिधीकडे आपण बघून इथे गुंतवणूक करतोय तो सक्षम आहे का, आणि त्यामुळे आपली राजकीय ताकद वाढवणं गरजेचं आहे. ताकद वाढली की मग हा प्रकल्प लवकर पूर्ण करून नोकऱ्या ज्या आहेत त्या आपल्याला लवकर उपलब्ध करून देता येतील. तिसरा विषय आपल्याला सांगतो, आई तुळजाभवानीचं मंदिर. नवरात्रीत कोणी जातं का? गेला का? आपण जळकोटवरनं तुळजापूरला आईच्या मंदिरापर्यंत जात असताना आपल्याला किती कमानी बघायला मिळतात? आता आपण त्याच्यात बदल करतोय. साठ कोटीची कामं आता हातात घेतली आहेत. मंदिराचं जीर्णोद्धार करतोय. एक एक दगड काढून परत तो जुन्या पद्धतीने नव्याने लावतोय. बाजूच्या ओहऱ्या ज्या आहेत त्या ओहऱ्या काढून मागे सरकवतोय, म्हणजे मंदिराच्या बाजूने जागा राहावी. आपण मोठं महाद्वार करतोय, भव्य असं. आपण लिफ्टची सोय करतोय, म्हणजे दिव्यांग आणि जे आपले वडीलधारी आहेत त्यांना लिफ्टने वर खाली करता यावं, आईचं दर्शन सहज घेता यावं. आणि महत्वाचं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज चौकात चार कोटीची आपण पहिली कमान करतोय. एवढं करून थांबणार नाहीये. दोन हजार कोटीचा प्रकल्प हातात घेतलाय, अजून सात कमानी होणार आहेत. बरेच बदल करणार आहे आपण. तिरुपतीला कोणी जाऊन आले? तिरुमला बालाजीचं दर्शन आपल्याला काय बघायला मिळतं? देखण्या वास्तू आहेत, एकदम असं छान वातावरण आहे. दोन दिवस कसे राहता येतील आपण विचार करतो, प्रयत्न करतो. एखाद दर्शन कसं मिळेल प्रयत्न करतो. तिथे दुसरी बाजू अशी आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणात जे भक्त येतात त्यांच्या सेवेसाठी जवळजवळ साठ हजार लोकांना प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रोजगार मिळालाय.
मग जेवण बनवणं असेल, वाढणं असेल, साफसफाई असेल, सुरक्षा व्यवस्था असेल, या सर्व माध्यमातनं प्रचंड प्रमाणात रोजगार निर्मिती झाली आहे. मी साठ हजार म्हणत नाही, परंतु तुळजापूरला किमान दहा हजार नवीन लोकांना रोजगार उपलब्ध करून द्यायचं, त्यांना नोकरी उपलब्ध करून द्यायचं आपण उद्दिष्ट ठेवलंय. या कामाला सुद्धा हे दोन हजार कोटी रुपये आणायचे म्हटलं तरी आपल्याला आपली राजकीय ताकद वाढवावी लागणार आहे. आणि त्यामुळे मी आपल्या सर्वांना विनंती करतोय की येणारी निवडणूक महत्वाची आहे, ऐतिहासिक कामं आपल्याला करायची आहेत, प्रचंड मोठी कामं करायची आहेत, हजारो कोटी रुपये लागणार आहेत आणि हजारो लोकांना रोजगार उपलब्ध होणार आहे. आपल्या भावनिक आव्हानं झाले, चुकीचं सांगितलं गेलं आणि मतदान जे आहे ते वेगळ्या पद्धतीने झालं. ज्याला निवडून दिलं त्यांनी गेल्या या सहा सात महिन्यामध्ये मराठा आरक्षणाच्या साठी उपयुक्त असं तोंड उघडून काही बोलल्याचं आठवतं तुम्हाला? काय उपयोग झाला? परंतु गेली वेळ. संविधान कुठे बदलता येत असतं का? शक्यच नाही. पण सांगितलं गेलं मुस्लिम समाजावरती अन्याय होईल म्हटले, काय अन्याय झाला? जळकोटचं उदाहरण तर आशिष बोलले, किती पैसे दिले? दहा लाख रुपये दिले, मागितले लगेच दिले, काम झालं, काम सुरू आहे. आपण नळदुर्गला शादीखान्यासाठी दोन कोटी रुपये दिले, भूमिपूजन झालं, जागा उपलब्ध आहे. कसला अन्याय करणार आपण? सगळ्या लोकांना बरोबर घेऊन चालतो. घरकुल असेल, पाणी असेल, लाडकी बहीण योजना असेल, शेतकरी सन्मान योजना असेल, कुठे भेदभाव आपण करत नाही. मराठा आरक्षणाच्या बाबतीत जर बोललं गेलं, अतिशय खोटं बोललं गेलं. त्या काळामध्ये माझ्या नावाने काही खपवलं. वास्तव काय आहे की पहिल्या आंदोलनापासून वाशीला झालेल्या आंदोलनापर्यंत प्रत्येक ठिकाणी जे काही माझ्याकडनं अपेक्षित होतं ती पूर्ण ताकदीने आपण मदत केली. वाशीचं तर आंदोलन झाल्यानंतर खुद्द मनोजदादांनी आपल्या तेरणा ट्रस्टच्या सीईओ प्राध्यापक पी टी देशमुख आहेत, त्यांचा सत्कार केला, प्रशस्तीपत्र दिलं, फोटो तुमच्यापर्यंत आले असतील. अनेक गोष्टी मी बोलत नाही. पहिली जी दुर्दैवी आत्महत्या झाली मराठा समाजाची, काकासाहेब शिंदेची, त्या दुर्दैवी कुटुंबाला तीन लाख रुपयाचा चेक दिला, तो माझ्या सहीने मी दिला. हे मी बोलायचं असतं का? हे सांगण्याचे विषय आहेत का? आपल्याकडे दिले ते शासकीय दिले.
हैदराबाद गॅझेटियरच्या माध्यमातून उपयोग होऊ शकतो लक्षात आल्यानंतर आपण पुढाकार घेऊन एक तहसीलदार पाठवले, एक डेप्युटी कलेक्टर पाठवले, मोडी लिपी ज्याला येते तो एक्सपर्ट पाठवला, तज्ज्ञ पाठवला, ज्याला उर्दू येतो तो व्यक्ती पाठवला. दोन दोनदा हैदराबादला जाऊन आले, काही कागद घेऊन आले, ते कागद आपण मनोज दादांकडे दिले. त्यांना मी म्हटलं की काही वकील आम्ही देतो, काही तुम्ही द्या. आपण अगदी हायकोर्टाच्या वकिलांशी बोललो, निवृत्त न्यायाधीशांशी बोललो आणि मराठा आरक्षणाच्या पाठीशी खंबीरपणे आपण सर्व उभे आहोत हे मला ठासून सांगायचंय. इथे बसलेला किंवा महाराष्ट्रातला एकही व्यक्ती नाहीये जो असं म्हणेल की मराठा आरक्षण द्यायला नको. एकही व्यक्ती नाहीये. धनगर समाजाच्या बाबतीत सुद्धा भूमिका तीच आहे. दुर्दैवाने कोर्टामध्ये काही वेगळे निर्णय झाले, मग आपल्या सरकारने काय ठरवलं, एस टी समाजाला जी काही सुविधा मिळते, ज्या काही सवलती मिळतात त्या सर्व धनगर समाजाच्या समाजाला द्यायच्या आणि त्या अनुषंगाने त्यांनी निर्णय घेऊन निधीची उपलब्धता करायला उपलब्धता करायला सुरुवात केली. मुद्दे जे आहेत ते खूप आहेत, पण आपल्या सरकारने आता प्रत्येक समाजासाठी, जातीसाठी महामंडळ सुरू केले. त्यांच्या स्वतःच्या फायद्यासाठी, त्यांच्या स्वतःच्या उत्कर्षासाठी, उन्नतीसाठी त्याचा आता योग्य लाभ आपण घेण्याची गरज आहे. एक रुपयामध्ये पीक विमा आपल्यापैकी कोणी मागितला होता का? कोणी मागितला होता का? मिळाला. वीज शेतीसाठी मोफत करा कोणी म्हटलं होतं का? केली आपल्या सरकारने. जुनं आमचं लाखांचं बिल आहे शेतीचं, ते माफ करा कोणी म्हटलं होतं का? पण केलं, आपल्या सरकारने माफ केलं. शेतकरी सन्मान योजना बारा हजारचे पंधरा करा कोणी मागणी केली नव्हती, परंतु आपलं महायुती जे आहे ते आता पंधरा हजार करते. आपल्या लाडकी बहीण योजनेच्या बाबतीत देखील मला बोलायचंय. योजना माहिती आहे तुम्हाला? तुम्हाला एकट्यालाच माहिती दिसते आहे, बाकीच्या नाही. पंधराशे रुपये दर महिन्याला जे माता भगिनींच्या खात्यावर दिले जातात ते खरं तर त्यांचं आर्थिक स्वातंत्र्य त्यांना बहाल करण्यासाठी दिले जातात. त्यांचा आत्मविश्वास वाढावा, कुठल्या अडीअडचणीला त्यांनी थेट स्वतःचे पैसे वापरावे आणि त्याच्या पलीकडे जाऊन त्या पैशाच्या माध्यमातून त्यांनी छोटा मोठा व्यवसाय सुरू करावा, लखपती दिदी व्हावं. आपण सुद्धा दर वर्षाला एक लाख रुपये त्या माता भगिनींच्या माध्यमातून कमवण्याची सुविधा करायची, यासाठी मोदी साहेबांनी अनेक योजना आणल्या. पंधराशेचे एकवीसशे करणार आहेत माहितीये का?
निराधारांचे पण पंधराशेचे एकवीसशे करणार आहेत. अनेक महत्वाचे निर्णय जे आहेत आपल्या सरकारने घेतले. सोयाबीन खरेदीच्या बाबतीत सुद्धा चार हजार आठशे ब्याण्णव ने परवापासून पेमेंट सुरू झाले. आपल्या खंडोबा पणन खंडोबा पणन खंडोबा पणनला खत कारखान्यावरती सोयाबीन खरेदी सुरू झाली आहे. योग्य निकषात बसणारं सोयाबीन तुम्ही तिथे न्या, खरेदी लगेच होईल. वेअरहाऊसला गेलं की दोन दिवसामध्ये पेमेंट होईल. कितीने? चार हजार आठशे ब्याण्णव ने. आणि बाजारभाव पाच हजारच्या वर न्यायचा आमचा प्रयत्न आहे. महायुतीने तर ठरवले पुढच्या काळात सोयाबीनचा दर जो आहे तो सहा हजारच्या वर न्यायचा. आणि अजून एक ठरवलंय, आपलं सरकार आल्यानंतर शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करायची. माहिती आहे का नाही? खुद्द देवेंद्र फडणवीस साहेबांनी जाहीर केलंय, आपलं सरकार आलं की शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करणार. लाडकी बहीण योजना, त्याच्याकडे परत एकदा येतो. योजना चांगली आहे का वाईट आहे? चांगली असं तुम्ही म्हणता. मग आपल्या जळकोट मधले आपले जे विरोधक आहेत ते काय सांगतात? योजना छान आहे सांगतात, फसवी आहे म्हणतात. म्हणजे त्यांनी मुख्यमंत्री लाडक्या बहीण योजनेचा फॉर्म नक्की भरला नसेल, चुकून फॉर्म भरला असेल, पण आलेले साडेसात हजार त्यांनी बँकेतनं नक्की काढले नसतील. मतदान वाढवावं लागेल, एक एक कुटुंबाला समजून सांगावं लागेल, तुमचे मित्र नातेवाईक आपल्या मतदारसंघात जे आहेत त्यांना समजून सांगावं लागेल. वीस तारखेला मतदान करताना आपलं चिन्ह कुठलं, किती नंबरला, सगळ्यांना सगळं माहिती आहे. त्यामुळे अधिक न बोलता आपल्या सर्वांना की आता मी कुठे सांगत नाही, माझी आपल्याला एवढीच विनंती आहे की इथे काही वर्षांपूर्वी अपघात झाला तेव्हा काही मदत केली, मी इथला काही आमदार नव्हतो असं अशीच आठवण करून देत आहेत. कोविडच्या काळातलं तुम्ही आठवा.